प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण 69वा धम्मचक्र अनुप्रवर्तन दिवस साजरा करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आजपासून 69 वर्षापूर्वी माणूस म्हणून आम्हाला नवजीवन दिलं. या देशाच्या विषमताग्रस्त अशा उतरंडीच्या जाती व्यवस्थेमध्ये माणूस म्हणून आमचे जे काही हक्क होते या व्यवस्थेने हिरावून घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही वाट्याला हे विषमताग्रस्त, अन्यायग्रस्त, अत्याचारग्रस्त जीवन आलं. पण या जीवनाला बदलण्याची भूमिका त्यांच्या शिक्षित मनानं, जो विचारांचा संघर्ष त्यांच्या मनामध्ये सुरू झाला आणि हा संघर्ष त्यांच्या बालपणापासूनच एक प्रकारे सुरू होता. पण या संघर्षाला मूर्त रूप येण्याचा काळ खऱ्या अर्थानं सुरू झाला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1907 मध्ये जेव्हा ते मॅट्रिकची परीक्षा, तत्कालीन मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले आणि हा संघर्ष एका तात्विक संघर्षामध्ये त्यांच्या मनामध्ये द्वंद्व करायला त्यांनी सुरुवात केली. ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1907 मध्ये जेव्हा त्यांची मॅट्रिक्युलेशनची परीक्षा उत्तीर्ण केली, या परीक्षेनंतर म्हणजे तमाम अस्पृश्य समाजातील पहिले मॅट्रिक्युलेशन म्हणून जेव्हा त्यांचा सत्कार त्यांचे गुरुजी केळुसकर गुरुजी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होतो आणि या सत्कारामध्ये त्यांना केळुसकर गुरुजींनी लिहिलेलं, स्वतः त्यांनी लिहिलेलं बुद्ध चरित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भेट करतात. ही घटना कदाचित आपल्याला साधी वाटते, पण जो दार्शनिक तात्विक संघर्ष आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मनामध्ये या प्रसंगापासून अधिक घट्टपणे रुजला. या ठिकाणी मला सिद्धार्थ गौतमाच्या त्या गोष्टीचीही आठवण होते की सिद्धार्थ गौतम वयाच्या 29व्या वर्षी जेव्हा ते गृहत्याग करतात, त्या गृहत्यागाची अनेक कारणं सांगितली जातात. पण जेव्हा सिद्धार्थ म्हणून ते आपलं जीवन जगत होते तेव्हापासूनच एक तत्वज्ञानात्मक संघर्ष त्यांच्या मनामध्येही सुरू होता आणि हा संघर्ष त्यांना लोककल्याणाच्या भूमिकेकडे घेऊन जाणाराच ठरला. तद्वतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे जीवन अनुभवलं त्यातून माणूस म्हणून नाकारला गेलेला, माणूसपणाचे अधिकार नाकारला गेलेला या माणसांच्या समूहाला माणूसपणाचं जीवन दिल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही, एक प्रकारची अशी गाठच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मनामध्ये रुजली. आणि त्या सत्कारापासून अवघ्या 9 वर्षांनी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठामध्ये आपला प्रबंध सादर करतात, त्या प्रबंधामध्येच ते भूमिका मांडतात की भारतीय समाज व्यवस्था ही जी शोषणाची व्यवस्था आहे, ते शोषण जाती व्यवस्थेवर आधारलेलं आहे आणि म्हणून ही या जाती व्यवस्थेचं निर्मूलन करणं हे गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सातत्यानं या भारतामध्ये आपलं काम सुरू केलं. जाती व्यवस्था अंतर्गत असलेल्या आणि ज्यांना जातीचे फायदे अधिक मिळत होते, जातीच्या व्यवस्थेतून शोषण कायम ठेवून ज्यांना खूप मलिदा मिळत होता, सत्ता संपत्ती अशा वरच्या म्हणजे ब्राह्मण जातवर्गीय भांडवली व्यवस्थेला ही व्यवस्था कायम ठेवणं हे फार सुखावह होतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सगळे प्रयत्न करूनही जेव्हा ही जाती व्यवस्था टस की मस होत नाही, तेव्हा त्यांच्या तात्विक संघर्षशील असलेल्या मनाने ही भूमिका घेतली की अस्पृश्यता हा आमच्या नरदेहावरील कलंक आहे आणि तो आमच्या रक्तानेच आम्हाला पुसून टाकावा लागतो. इथपासून सुरू झालेली ही भूमिका येवला मुक्कामी 1935 ला एक घोषणा करते की मी हिंदू म्हणून जन्मलो असलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही. 1907 ते 1935 हा जवळपास 29 वर्षाचा तात्विक संघर्ष त्यांच्या मनात जो चाललेला होता तो आता मूर्त स्वरूपाकडे प्रकट होताना आपल्याला दिसतो. आणि म्हणून 1935 ची घोषणा ही तत्पूर्वी त्यांच्या आयुष्यातील 29 वर्षाच्या वैचारिक तात्विक संघर्षाचं एक फलित म्हणून आपल्याला प्रकट होताना दिसतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जरी ही घोषणा केली की धर्म हा बदलला पाहिजे, कारण ज्या धर्मव्यवस्थेमध्ये इथला अस्पृश्य समाज आहे त्याचं जात्योन्नती कोणत्याही कारणास्तव, कोणत्याही भूमिकेस्तव, कोणतंही काम केलं तरी होत नाही आणि त्यामुळे जाती व्यवस्थेच्या व्यवस्थेला ज्या धर्माचे ग्रंथ मान्यता देतात, एकतर तो धर्म बदलून किंवा ती धर्मग्रंथ नाकारून, अशा दोन्ही भूमिकातून आपल्याला या जाती व्यवस्थेचं एकतर उच्चाटन करावं लागेल किंवा त्या जाती व्यवस्थेतून आपल्याला बाहेर जावं लागेल. आणि म्हणून त्यांनी आपल्या कार्याचा प्रारंभ सुरू करतानाच महाड मुक्कामी मनुस्मृतीचं दहन केल्यानंतर त्यांनी अधिक आक्रमक भूमिका घेत आपल्या धर्मांतरावर शिक्कामोर्तब करण्याची भूमिका 1935 मध्ये येवला मुक्कामी जाहीर केली आणि तिथून 20 वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 20 वर्ष सलग त्या प्रयत्नांमध्ये आहेत. मी हे प्रयत्न यासाठी 20 वर्ष ते का घेतात? कारण ज्या नागपूर मुक्कामी 6 लाख लोकांनी त्यांच्या सोबत बौद्ध धम्माची दीक्षा घेतली, त्या समूहाच्या प्रत्येक व्यक्तीला आपले विचार समजावून दिले पाहिजेत ही भूमिका त्यांनी 20 वर्ष निभावली. आणि 1950 नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बौद्ध धम्माच्या दृष्टीनं अधिक सक्रिय होतात. मग ती रंगून परिषद असेल, मग ती काठमांडू परिषद असेल, कार्ल मार्क्सच्या संदर्भात बुद्ध की कार्ल मार्क्स या संदर्भातलं भाषण असेल आणि त्याच काळामध्ये लिहित असलेलं संविधान असेल, ज्यामध्ये त्यांनी बुद्ध धम्माने दिलेले स्वातंत्र्य, समता आणि बंधुताची मूल्यांवर आधारित संविधानही निर्माण केलं. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अशोक विजयादशमी दिनी, ज्या दिवशी तारीख होती 14 ऑक्टोबर 1956, त्या दिवशी आपल्या तमाम अस्पृश्य बांधवांना माणूसपणाचं जीवन प्रदान करीत त्यांनी तथागत बुद्धांचा धम्म स्वीकारला आणि या देशामध्ये धम्मचक्र अनुप्रवर्तन घडवून आणलं. आणि हा दिवस या देशातल्या माणूसपणाचं जीवन नाकारल्या गेलेल्या समाजाचा माणूस म्हणून उदय झाल्याचा दिवस आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला हा धम्म हा या दृष्टीनं महत्वाचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः या संदर्भात म्हणतात की धर्म स्वीकारताना एखादा नवीन धर्म आता उदयास येऊ शकत नाही, कारण महात्मा निर्माण होण्याचे दिवस संपलेले आहेत. जे धर्म आज पृथ्वीच्या पाठीवर अस्तित्वात आहेत त्यामधूनच योग्य तो धर्म निवडणं आणि अनुयायित्व पत्करणं ही त्यांची भूमिका राहिली. आणि हा बौद्ध धम्म स्वीकारताना, बुद्धाचा धम्म स्वीकारताना त्यांनी ज्या 1, 2, 3 गोष्टी महत्वाच्या लक्षात घेतल्या, त्यामध्ये ते म्हणतात की कोणती समाज व्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी त्या समाज व्यवस्थेत एकतर कायद्याचा किंवा नीतिमत्तेचा आधार घ्यावा लागतो. बहुसंख्य लोकांना नीतिमत्तेच्या धाकाने समाज जीवन सुस्थिर ठेवण्यास प्रवृत्त करता येते. ही बाब लक्षात घेतली म्हणजे नीतिमत्तेवर आधारित धर्म समाज जीवन सुस्थिर करण्याचे, समाज स्वास्थ्य टिकवून ठेवण्याचे प्रमुख तत्व मानावे लागते.
विज्ञानाशी सुसंगत असा हा बौद्ध धम्म म्हणून त्यांनी ते स्वीकारला. सामाजिक नीतिमत्ता या दृष्टीने धर्म आणि नीती, नीती म्हणजेच धम्म हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं सूत्र. आणि चौथी गोष्ट की जो धर्म दारिद्र्याचे गोडवे गाणे, त्याचं उदात्तीकरण करणं या गोष्टी करत नाही आणि गरिबी ही पूर्वजन्माचे फळ आहे असे म्हणून दारिद्र्याचे स्तोम माजवत नाही, जो समतेचं तत्व स्वीकारतो असाच धर्म स्वीकारला पाहिजे. आणि या कसोट्यांना बुद्धाचा धम्म पूर्णपणे उतरला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला माणूसपण बहाल केलं. आज धम्मचक्र अनुप्रवर्तन दिवस साजरा करताना या देशातल्या कोट्यावधी बांधवांचा माणूसपणाचाही हा दिवस आहे, हेच या निमित्तानं आज आपल्याला सांगायचं होतं. आपण हा व्हिडिओ ऐकलात, धन्यवाद. तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईबही करा.